हाय फ्रेंड्स, राधे राधे. तर 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलं की 2 दिवसांनी आमची सत्यनारायणची पूजा आहे आणि आज ती पूजा चालू आहे आणि खूप एक्सायटेड आहे. हे बघ, हाय कर, हाय हाय. आणि पूजा चालू नाही, रुद्राची आणि देवाची मस्ती चालू आहे. तरी आम्ही पूजा पण दाखवते आणि ह्या गावची मस्ती पण दाखवते.
प्रार्थना गुरुवं नमस्कारं करोमि जिज्ञात्मबा भूमे नमः. ॐ मा प्रारम्भे विनते करो गणपते विद्यरोणि बुद्धिमते पाणिध्या अनेन पूजनेन विघ्नहर्ता महागणपति पाणी सोडून द्या. प्रियदा नमो वा विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. श्रीपीतिश्च मे कृतिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च म औद्विजयं च मे जग्नेन कल्पन्तां श्रीकृष्ण देवताभ्यो नमः. पंचामृतस्नान समर्पयामि. पुन्हा पाणी घाला. पंचामृतस्नानान्तरेण पुनः शुद्धोदकस्नानान्ते शुद्ध आचमनीयं समर्पयामि. गंध लावायचा आहे. श्रीकृष्ण देवताभ्यो नमः. चंदनानि समर्पयामि. लागायचं पुढे देवताभ्यो नमः. श्रीकृष्ण देवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. धूपदीपान्तरेण औखाभिषभवेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. कुङ्कुलं घ्या. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि. दोघांनी पण डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदवर्षः आचमनं मा आचम्य. ॐ केशवाय स्वाहा. आय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. नमः. त्रिविक्रमाय. ते दुःख पाहून एकदा भगवंताने वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व ते त्याला म्हणाले, ब्राह्मणा, तुझे दुःख पाहून मला दया आले. म्हणून भगवंताने त्याला सत्यनारायणची पूजेचे सर्व विधान सांगितले. त्याप्रमाणे ब्राह्मण दुसरे दिवशी सत्यनारायणची पूजा करण्याचा निश्चय करून भिक्षेस गेला. त्या दिवशी त्याला भरपूर भिक्षा भेटली. त्याने सर्व सामान आणून सत्यनारायणचे पूजन केले व प्रसाद घेतला. त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त होऊन पुन्हा सुखी झाला. प्रत्येक महिन्याला तो सत्यनारायणचे पूजन करू लागला. एकदा तो पूजा करत असता तेथे एक मोळीच्या तहान लागली म्हणून ते याला सत्यनारायणचे पूजन चाललेले पाहून तेथे थांबला. नंतर त्याने प्रसाद घेऊन त्याने व्रताची सर्व माहिती घेतली व तो आपल्या कामाला निघून गेला. दुसरे दिवशी सत्यनारायणचे पूजन करण्याचा निश्चय करून त्या नगरात गेला. त्याला पुष्कळ द्रव्य भेटले. तेव्हा त्याने सर्व सामान आणून उत्तम प्रकारे इष्ट बांधवासह सत्यनारायणचे पूजन केले. या व्रताच्या प्रभावाने तो पृथ्वीवर परमसुख भोगून शेवटी मोक्षाला गेला. हरे नमः. सत्यनारायण भगवान की जय. गोपाल
मिळाले. लक्ष्मी व्रताच्या तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लिहायला गेले. चंद्रिका राणी होती ती तिची स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटले, पण तो काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्याला आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाच्या आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजा ऐकून सूरजचंद्र हंड्यावरती झाकण काढले. आज पाहते तर काय, हांड्यात धन नव्हते, ते होते फक्त कोळशे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोळशे झाले. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सूरजचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातील लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग श्यामला पतीला म्हणाली. मालदारालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करते त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उठू नये, मातू नये. नित्य नियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील.
देवीच्या घातली.
माता पुनर्वरदायिनी श्रीकांता देवी जय देवी जय महालक्ष्मी लक्ष्मी देवी माकुलिंग गदा जननी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी लक्ष्मी व्यापक रूपे
करोमि यज्ञं सकलं परस्मै अच्युतं केशवं हरे कृष्ण कृष्ण।
हरे हरे सगळ्यांची त्यांना अक्षत द्या. ओम जज्ञेन देवान सर्वान
पप्पा।
गंपू, गंपू.
गोपालकृष्ण भगवान.
हळू.
शतबलिजाभिरोहता. काय केलं नाही, काय टाकायचं तुम्ही?